मत्तय अध्याय 12 ओवी 12. येशू ख्रिस्त म्हणतो, तर माणूस मेंढरापेक्षा कितीतरी अधिक मोलाचा आहे, म्हणून शब्बाथ दिवशी चांगले करणे योग्य आहे. योहान अध्याय 9 ओवी 13 ते 17 व 26 ते 41. येशू ख्रिस्त एका जन्मापासून आंधळा असलेल्या माणसाला दृष्टी देतो आणि तो दिवस शब्बाथ होता. त्यामुळे यहूदी लोक येशू ख्रिस्ताला मारण्यासाठी प्रयत्न करीत होते, कारण तो शब्बाथ दिवशी चमत्कार करीत होता. जो पूर्वी आंधळा होता त्याला लोकांनी परुश्याकडे आणले आणि ज्या दिवशी येशूने चिखल करून त्याचे डोळे उघडले तो शब्बाथ दिवस होता. तेव्हा परुश्याने त्याला पुन्हा विचारले, तुला दृष्टी कशी मिळाली? तेव्हा तो त्यांना म्हणाला, येशूने माझ्या डोळ्याला चिखल लावला, मग मी ते धुवून टाकले आणि मी डोळ्याने पाहतो. यावरून परुश्यांतील कित्येक म्हणाले, हा माणूस येशू देवापासून आलेला नाही, कारण हा शब्बाथ पाळीत नाही. पण दुसरे म्हणाले, पापी माणसाला असे चमत्कार कसे करता येतील? आणि त्याच्यामध्ये फूट पडली. मत्तय अध्याय 12 ओवी 12. येशू म्हणतो, तर माणूस मेंढरापेक्षा कितीतरी अधिक मोलाचा आहे, म्हणून शब्बाथ दिवशी चांगले करणे योग्य आहे. पुन्हा ते त्या आंधळ्याला म्हणाले, त्याने तुझे डोळे उघडले तर त्याच्याविषयी तू काय म्हणतोस? तेव्हा त्याने त्यांना उत्तर देऊन म्हटले, तो भविष्यवादी आहे. यास्तव यहुद्यांनी त्या दृष्टी मिळालेल्या माणसाला म्हटले, त्याने तुला काय केले? त्याने तुझे डोळे कसे उघडले? त्याने त्याला उत्तर दिले, आत्ताच मी तुम्हाला सांगितले, तरी तुम्ही ते ऐकले नाही. तुम्ही पुन्हा ऐकायला काय इच्छिता? तुम्ही त्याचे शिष्य होऊ इच्छिता काय? तेव्हा यहुद्यांनी आंधळ्याची निंदा करून म्हटले, तू त्याचा शिष्य आहेस, आम्ही तर मोशेचे शिष्य आहोत. आम्हाला ठाऊक आहे की यहोवा देव मोशेशी बोलला आहे, परंतु हा तर कोठला आहे हे आम्हाला ठाऊक नाही. त्यावर दृष्टी मिळालेल्या माणसाने उत्तर देऊन म्हटले, हे तर खरे आश्चर्य आहे की तो कोठला आहे हे तुम्हाला ठाऊक नाही. त्याने तर माझे डोळे उघडले. आपल्याला ठाऊक आहे की यहोवा देव पाप्यांचे ऐकत नाही, पण जर कोणी यहोवा देवाचा भक्त आहे आणि तो त्याची इच्छा पूर्ण करतो व त्याचे तो ऐकतो, मग चमत्कार करतो. जन्मापासून आंधळा असलेल्या माणसाचे डोळे उघडले असे जगाच्या आरंभापासून कधीही ऐकण्यात आले नाही. जर हा माणूस येशू देवापासून नसता तर त्याला काहीच करता आले नसते.
त्यावर ते यहुदी त्याला म्हणाले, तू अगदीच पापामध्ये जन्मलास आणि तू आम्हाला शिकवतोस काय? मग यहुदी लोकांनी त्या दृष्टी मिळालेल्या माणसाला मंदिरातून बाहेर घालवले. त्यांनी त्याला बाहेर घालवले हे येशूने ऐकले. तेव्हा त्याने त्या दृष्टी मिळालेल्या माणसाला भेटून म्हटले, तू देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतोस काय? त्याने उत्तर देऊन म्हटले, हे प्रभू येशू, मी त्याच्यावर विश्वास ठेवावा म्हणून मला सांग, तो कोण आहे? तेव्हा येशू त्या दृष्टी दिलेल्या माणसाला म्हणाला, तू त्याला पाहिले आहे व तुझ्याशी आता बोलणारा तोच तो आहे. तेव्हा त्या दृष्टी दिलेल्या माणसाने त्याला म्हटले, हे प्रभू, मी विश्वास ठेवतो की तू खरा यहोवा देवाचा पुत्र आहेस. व त्याने त्याला नमन केले. तेव्हा येशू त्याला म्हणाला, मी जगात न्याय देण्याकरता आलो आहे, यासाठी की जे पाहत नाहीत त्यांनी पाहावे, म्हणजे आंधळ्यांना दृष्टी द्यावी, आणि जे पाहतात व ज्यांना दृष्टी आहे त्यांनी आंधळे व्हावे. तेव्हा जे शास्त्री व परुशी त्याच्याजवळ होते त्याच्यापैकी कित्येकांनी ऐकून येशूला म्हटले, आम्ही आंधळे आहोत काय? तेव्हा येशू त्यांना म्हणाला, जर तुम्ही आंधळे असता तर तुम्हाला पाप नसते, परंतु आम्ही पाहतो असे तुम्ही म्हणता व पाहून विश्वास ठेवत नाही, म्हणून तुमचे पाप राहते. येशू ख्रिस्त स्वतः त्या दृष्टी मिळालेल्या माणसाला म्हणाला, तू देवाच्या पुत्रावर म्हणजे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो काय? तेव्हा त्याने उत्तर दिले, होय, मी विश्वास ठेवतो. तसेच येशू ख्रिस्त म्हणतो, यहोवा देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला यहोवा देवाने पृथ्वीवर पाठवले आहे. त्यामुळे येशू हा देव नाही तर देवपुत्र व सर्व मानवजातीचा मुक्तिदाता आहे. आपण यहोवा देवाने व येशू ख्रिस्ताने दिलेल्या पहिल्या व एकच आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला आपण भजूया व येशू ख्रिस्त आपला मुक्तिदाता व मध्यस्थ म्हणून आपल्या विनंत्या व आपली गारणी त्याच्यामार्फत मांडूया की त्यामुळे आपल्या सर्व विनंत्या यहोवा देव मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.